नमस्कार मित्रांनो, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे नवीन ब्लॉगमध्ये. तर आपण चाललो आहे शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान यांची दरवर्षी मोहीम असते. तर 2025ची ही जी मोहीम आहे ती उमरट तानाजी मालुसरे यांची समाधी स्थळ ते रायगड दिनांक 7/2/2025 ते 11/2025 असा हा प्रवास असणार आहे आणि आपण ही पायीवारी चालणार आहे. तर स्टे ट्यून.
तर मित्रांनो, कळवा नाक्या येथील महाराजांचं दर्शन घेऊन कळव्यातले मित्र भेटल्यानंतर आमचे जे मोहिमेतले मित्र आहेत ते भेटले आणि बसने आम्ही निघालो ठाण्यातून. आणि आपला जो मार्ग आहे मोहिमेचा तरी श्री उमरठे नरवीर तानाजी मालुसरे समाधी इथून सुरुवात झाली. त्यानंतर दुसरा जो मुक्काम होता तो काठिवडे या गावात होता. त्याच्यानंतर आहिरेकुंड म्हणून गाव आहे, तिथे आमचा मुक्काम झाला. त्याच्यानंतर मित्रांनो, मोहिमेचा जो भंडारा होता तो खर्डी या गावामध्ये होता. तिथे आम्ही सगळ्यांनी मोहिमेचा भंडारा घेऊन नेवाळेवाडी या रायगडाच्या अलीकडे जे आहे तिथे आम्ही मुक्काम केला. आणि त्याच्यानंतर जो आमचा प्रवास झाला तो रायगडावरती महाराजांच्या समाधीचं दर्शन घेण्यासाठी. आता आम्ही रायगडावरती पोचलो. असा हा पूर्ण मार्ग होता मोहिमेचा यावर्षी मित्रांनो. तर आपण पुढे पाहूयाच. तर मित्रांनो, इथून पहिला दिवस आम्ही नरवीर तानाजी मालुसरे यांच्या समाधीचं दर्शन घेऊन आल्यानंतर ध्वज दिसला आम्हाला जाताना. आम्ही इथे आराम करायला थांबलो होतो आणि ध्वज आल्यावर जे पुढे हलगी वाजते, हलगीनेच आम्हाला सगळ्यांना जाग आली. हे बघा, सगळे उठले आणि समोर ध्वज बघा आता.
महेश, महेश.
कसं आहे तांडेच्या तांडे.
इथे मधून शिरून नाही झालं पाहिजे.
काय टाकतोय रे तो माणूस? दगड. हवा फुटली म्हणून मन्न उतरून करणार काय?
मित्रांनो, हा जो पुढे दिसतोय तो ध्वज आणि त्याच्या आधी जे चाललंय ते हलगी पथक आणि ध्वजाच्या मागे सगळे शिस्तीने चालले आहेत बघा. व्हिडिओ समोर जे दिसतात आपल्याकडे बघतात हे मित्रांनो प्रदीप भोसले, ठाण्यातले शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान ठाणे शहर विभागाचे प्रमुख आहेत हे.
बापू पण आले.
तर मित्रांनो, गर्दी बघा किती असते ध्वजाच्या पाठीमागे.
अरे कधी जायचं अरे गेल्याशिवाय नाही.
हे जे चाललेलं आहे ते प्रत्येकाच्या हातात दंड असतो आणि डोक्यावर टोपी असते पांढरी, वारकरी टोपी.
त्यांना त्यांच्या बरोबर जायचंय मोहिमेच्या. सगळं मान्य आहे, पण एवढी एवढी गर्दीत कसं ध्वजाबरोबर?
आणि गर्दी बघा नुसती, बघाल तिकडे गर्दीच गर्दी. प्रत्येकजण ध्वजाच्या पाठीमागे चालण्यासाठी पुढे जात असतो.
एकेरी वाटेत सगळे थांबणार आहेत.
आम्ही आपल्या हळूहळू चालतो कासवाच्या गतीने.
एक एक वाटे त्यातल्या प्रत्येकाला थांबावं लागणार. ए चला चला, ए उरका रे.
चला, सुरुवात झाली मित्रांनो. अशा प्रकारे मोहिमेचा ध्वज पुढे गेलाय, आपण भेटूया. चला,
ते ह्याच्यापासूनच बॅनर चालू झाले होते. कुठलं ते?
अशा प्रकारे मोहीम आम्ही सुरुवात केलेली आहे. सकाळची सुरुवात झाली. हे बोरज गाव आणि असं बॅनर लावलं आहे आणि आम्ही सगळे चाललो आहे. आमचे मित्र पुढे आहेत सगळे धारकरी. चला भेटूया.
पुढे चालतो आपण मित्रांनो, तर असे वर प्रत्येक ठिकाणी मोहीम असे बाण लावलेले असतात, त्याच्यामुळे मोहीम कुठून जायचं हे लक्षात येतं. आणि संख्या तर असतेच, त्यामुळे काही कोणी हरवत नाही, मागे राहत नाही. आणि असं सावलीला सगळे बसलेले असतात, तिथे सावली मिळेल तिथे आराम करून.
हो आहे ना. मागे मान वळवताय.
मोहिमेमध्ये अशा प्रत्येक वयोगटातील लहान मोठी मुलं असे सगळे येत असतात. ते किती लहान मुलं आहेत बघा. मित्रांनो, गावातील गावकरी आम्हाला अशी साखर देत होते आणि आजी पण होती बघा, या आजीने पण आम्हाला साखर दिली. पहिल्या दिवशी मित्रांनो हा जो चढ होता हा काय संपतच नव्हता. वर चाललोय चाललोय चाललोय, डोंगरच डोंगर. हे बघा अजून चढायचं आहे मित्रांनो वर, पण चालून चालून हैराण झालो होतो, म्हणून एक स्वतःचा सेल्फी घेतला.
चालून दमल्यानंतर मित्रांनो केला नाश्ता. कुणी आळूची वडी, कुणी कोथिंबीरीची वडी, कुणी दामट्या, कुणी काय काय आणलं होतं. एकाने तर भाईने मिरच्याच आणल्या होत्या. बोलतो मिरच्या मस्त लागतात. म्हणलं दे, खाऊन लागलं ना तिखट. मग ह्या आजी दिलं पाणी आम्हाला.
मित्रांनो, आज पहिला दिवस आहे आणि पहिल्या दिवशी बरंचसं चाललं झाल्यानंतर आता आम्ही असं या पठारावरती आलो आहे. जे मागे जे तुम्हाला दिसत आहेत ते सगळे धारकरी चाललेत, मी तुम्हाला ते दाखवतो. हे बघा, हे सगळे धारकरी चाललेत. इथे ऊन असलं की मग असे सगळे बसतात सावलीला, कोणी जेवतं, कोणी पाणी पितं. झाडाखाली मुलं बसलेली आहेत आणि निसर्गाच्या सानिध्यात असल्यामुळे धमाल असते मोहिमेमध्ये. तुम्ही बघा कसे.
तर मित्रांनो इथे सकाळच्या 11 ते 12चं सुमारास आहे, पण जंगलामध्ये बघा कसं थंड वातावरण असतं, आतमध्ये ऊन लागत नाही. आणि असं आम्ही निघालो होतो ते आम्हाला सूचना देत होते, थांबू नका, थांबू नका, चला पुढे. असे कोण ना कोण तिथे शिलेदार असतात की ते सांगत असतात चला पुढे म्हणून. ही शिस्त असते मोहिमेची.
मित्रांनो, मोहिमेमध्ये आल्यानंतर जेव्हा एकेरी वाट असते, एकेरी वाटला किती गर्दी असते तर बघा जरा मागे दाखव जरा.
नाही बोलायला पाहिजे.
आधी भरपूर घेतलं ना आपण.
अशी झांज आणली होती मित्रांनो एकाने आणि हा मोठा जॅम्बे आणला होता. अरे नुसती धमाल चालू होती त्यांची. हा आमचा मित्र होता महेश, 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 आम्ही त्याला चिडवत होतो. हे आमचे मित्र बघा सगळे. आणि आमचं एक मोहिमेमध्ये ठरलं होतं की कुणी पण हरवलं तर महेश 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 बोलायचं, महेश कोठारे यांचा महेश. तर मित्रांनो हा दुसऱ्या दिवशीचा ध्वज निघाला, पण आम्ही संध्याकाळी उशिरा पोचल्यामुळे आम्ही आराम करत होतो. तर हा माझ्या मित्राने मला काढून दिला. आम्ही हा बघा नाश्ता बिष्टा करून सगळे भेळ वगैरे बनवून हे बघा झोपलो होतो आम्ही मागे. भेळ तर केवढी केली होती बापरे. मित्रांनो हे भरत शेठ गोगावलेने मोठे असे बॅनर लावले होते आणि ही जी समोर पांढरी गाडी आली ती मित्रांनो आमच्या ठाणे विभागातली गाडी होती, त्यांचंच गाव होतं हे.
हे दुसऱ्या दिवसाचं ठिकाण.
तर मित्रांनो दुसऱ्या दिवशीला इथे पाण्याचा टँकर जो दिसतोय तिथे मुक्काम होता आणि इथे स्टेज होतं आणि सगळे उशिरा जे आलेले धारकरी तर ते सगळे असे चालत पुढे पुढे जात होतो आम्ही. आणि मोहीम एवढी लोकं गेल्यानंतर सुद्धा मागे सगळं असं पिशव्यामध्ये आम्ही बॅगेज भरून ठेवतो. ही बघा गुरुजींची गाडी चालली, आता गुरुजी दिसतील आपल्याला. हां हे बघा गुरुजी, गुरुजीसुद्धा आपल्याबरोबर मोहिमेत चालतात मित्रांनो.
बॅग नाही ना.
90च्या पुढे वय आहे गुरुजींचं, तरी पण ते चालतात. आत्ता ते वैतागलेत का तर बरेच मुलं मागून येत होती आणि त्यांना उशिरा आलेले अजिबात आवडत नाही, तर ते कोणाला पाया पडून पण देत नव्हते. माझ्या पाया पडू नका, चला पुढे चला पुढे, उशीर झाला आहे तुम्हाला. तर असे सगळ्यांना पुढे पाठवत होते गुरुजी. गुरुजींचं दर्शन घेतलं आणि आम्ही पण निघालो पुढे. पुढे आल्यानंतर आम्हाला एक आजी दिसली आणि तिचे नात होती, तर ते आम्हाला हाक मारून सांगत होते आमच्या पण बाळाला घेऊन जा. म्हटलं नको आजी. त्यानंतर मित्रांनो आम्ही सगळे महाड MIDCमध्ये गेल्यानंतर हे वरच्या टेरेसवरनं जाऊन व्हिडिओ काढला आहे. बापरे, जिकडे नजर जाईल तिथे धारकरी धारकरी होते. आणि एवढा सगळा आमचा ताफा बघून तिथल्या बरेचसे दुकानदारांनी दुकानं बंद ठेवली होती. ते थोडे घाबरले होते, पण आमचं शिस्त एवढी असते की पुढे बघा थांबवलं आहे, त्याच्यामुळे एवढी गर्दी दिसते, आता सोडलं आहे. महाड MIDCतून बाहेर आल्यानंतर असा जो ब्रिज लागला त्या ब्रिजपासून येताना खूप ऊन लागलं भरपूर लोकांना. तर तिकडे मागे आमच्या अंगावरती असे फवारे पण मारत होते. आता तुम्हाला मागे दिसेल बघा, हे असे मागे फवारा मारत होते आमच्या अंगावर, असं मस्त वाटत होतं. वरती ऊन आणि अंगावरचं पाणी पडत असल्यामुळे. मित्रांनो आम्ही इथे नियोजनामध्ये होतो. हे आमचे सगळे मित्र शिस्त लावण्यासाठी तिथे उभे होते की इकडनं आपल्याला आतमध्ये जायचं आहे.
तर मित्रांनो, हे आहेत मुने सर, यांची भेट झाली मोहिमेमध्ये. आणि हे बघा सुनील बापू लाड यांची. मित्रांनो, आम्ही रात्री गेलो भंडाऱ्याच्या नियोजनासाठी. खूप सारं धान्य इथे आलं होतं, जवळजवळ 8 टन तांदूळ इथे आला होता. तर प्रदीप भोसले आम्हाला संध्याकाळचं जेवण वाढून देत होते. आम्ही ते सगळं नियोजन करण्यासाठी आलो होतो. हे बघा, संध्याकाळी असं वांग्याची भाजी, आमटी, डाळ घेऊन महाराजांचं दर्शन घेतलं. तर आराम केल्यानंतर मित्रांनो रात्री बघतो सकाळी ध्वज आला. ध्वज जवळजवळ 8:30-9लाच हजर झाला. तर त्याच्या स्वागतासाठी आम्ही गेलो होतो सगळे. आता तुम्ही पहा. मोहीम भंडाराच्या इथे असा ध्वज आल्यानंतर गावकऱ्यांनी तो ध्वज एका मंदिराच्या समोर प्रांगणात लावला. तर हे सरपंच जे आहेत ते ध्वजाला मान देऊन तिथे त्याची आरती केली. महिला आल्या होत्या त्यांच्याकडनं ती आरती पूजन करून ध्वज तिथे लावला आणि ध्वजाचा जो मानकरी असतो त्याला घेऊन आम्ही इथे महाप्रसादाला आलो. हा आजचा महाप्रसाद. मोहिमेमध्ये ताट वाटी प्रत्येकाला घेऊन यायला सांगितली होती. एका धारकऱ्याने आणली होती, त्याचा मी फोटो घेतला आहे.
पुढे मार्गस्थ व्हावे.
इथे बघा समोर जे दिसतात ते महाजन गुरुजी, हे पण चालत आले मित्रांनो आणि महाप्रसाद घेण्यासाठी पुढे आले. आणि मित्रांनो हे तुम्ही बघू शकता की हे एवढं सुंदर नियोजन केलं जातं, जो ते 50 ते 60 हजार पब्लिक येतं, पण हे सगळं शिस्तीत ताटं ठेवलेली असतात, ताटं धुवून ठेवतात, इथे धुण्याचं काम चालू असतं. खर्डी या गावी हरजीराजे महाडिक महाराजांचे जावई यांची इथे समाधी आहे मित्रांनो, त्याचंही दर्शन घेतलं आपण. त्यानंतर या गावामध्ये ध्वज आला, त्या ध्वजाचं पूजन प्रत्येक गावकरी करत होता, ते पाहून खूप बरं वाटलं मित्रांनो. तिथे प्रत्येकजण असं प्रत्येकाच्या घरासमोर थांबून ध्वजाची पूजा करत होते. मित्रांनो हे सगळं खर्डी गावामध्ये नियोजन होतं भंडाऱ्याचं, त्या नियोजनामध्ये आम्ही होतो. तर हे बघा हा पूर्ण ट्रक भरून सामान आलं होतं. हा बघा भात घेऊन चाललेत निलेश दादा, वाईकर, कराडकर, सातारकर असे सगळे मिळून काम करण्यासाठी इथे होते. हे प्रदीप बापू आपल्याला माहिती सांगतात. इथे बघा बाजूला जो टोप दिसतो ह्या टोपामध्ये भाताचं काम चालू होतं. आणि हे विकास भाऊ भोसले, प्रदीप भाऊ भोसले यांचे भाऊ वाईला असतात. तर ते हे भाताचं नियोजन कसं असतं बघा, 23 बादल्या जोपर्यंत भरून ह्या टोपात टाकत नाही तोपर्यंत हा भात शिजत नाही. आणि हे बघा भाजी कापायचं किती फास्ट काम चालू आहे. मी फास्ट फॉरवर्ड नाही केलं मित्रांनो, हे खरंच फास्ट काम करतंय. आणि हे मागे बघा मित्रांनो, कायली केवढी मोठी आहे बघा. आणि हे बघा, हे बघा किती फास्ट आहे बघा, जसं काय चायनावरून मागवलेत हे लोक, एवढं फास्ट कोबी कापून झाला. मागे बघा तिकडे मागे. त्याच्यानंतर मागे जे टोप बघितले ना, जवळजवळ 25 ते 23 टोप लावले होते भातांचे. हे बघा आता हे दिसतात व्हिडिओमध्ये आपल्याला. आणि वाटाणे तर बापरे, मी पहिल्यांदा एवढे मोठ्या प्रमाणात वाटाणे भिजत घातलेले पाहिले होते. आपण घरी पावभाजीला बनवतो तेव्हा फक्त 2-3 वाट्या असतात. आणि हे बघा, हे आपले आमदार भरत शेठ गोगावले आले होते आणि आमच्या धारकऱ्यांबरोबर त्यांनीही प्रसाद मोहिमेचा घेतला. आमच्या धारकऱ्यांना काही सेल्फीचा मोह आवरला नाही, बरेच जण त्यांच्याबरोबर घोळका करून फोटो घेत होते, तेही देत होते. खूप चांगले आमदार आहेत मित्रांनो, खूप मदत झाली मोहिमेमध्ये, पाणीसाठी कुठेच अडचण नाही आली. आणि मित्रांनो हे बघा केवढे मोठी कायली, हे कसे एक ताकदीचं बळ, एकीचं बळ म्हणतात ना तसं ते हे आता उचलून घेऊन जातील बघा पुढे. एवढे मोठे कायलीमध्ये जवळजवळ मित्रांनो 25 ते 30 हजार पब्लिकसाठी आमटी बनवलेली होती. आता हे उचलून हाई शाबास सगळ्यांनी उचलून तिकडे घेऊन, हे धुण्यासाठी पण मित्रांनो कोणी आपण बाहेरनं बोलवत नाही, आपलेच धारकरी असतात, हे वाईवाले आहेत.
इथे सातारकर आहेत, वाईवाले मिक्स आहे त्याच्यामध्ये मित्रांनो. आम्ही पण ही सगळी भांडी तिकडे घेऊन गेलो. भांडी तिथे धुवून ह्या ट्रकमध्ये परत ती घेऊन जायची असतात. सांगलीवरून येतं सगळं मित्रांनो भांड्यांचं सगळं. आणि हे तिकडे धुण्यासाठी दुसरी टीम तिथे तयार असते. 3 दिवसापासून मित्रांनो हे सगळं काम चालू असतं. महिला पण येतात, त्या गावातल्या महिलांना आपण बोलवलं होतं, त्यांनी खूप मदत केली आपल्यासाठी. तर मित्रांनो रात्र झाली आणि आम्ही रायगडाच्या पायथ्याशी पोचलो तेव्हा हे प्रवक्ते बोलत होते. त्यांचं बोलून झाल्यानंतर गुरुजींनी सांगितलं की आपल्याला रात्रीच ध्वज इकडनं घेऊन जायचं मित्रांनो. तर प्रत्येकजण आपली तयारी करून घेत होतं. कोणी वॉशरूमला जाऊन येत होतं, कोण पाण्याच्या बाटल्या भरून आणत होतं, कोणी आत्ताच आंघोळ तर नसतेच करायची, पण तिथे तोंड हातपाय धुवून आपला फेटा बांधून तयारीत होते. आणि रात्री ध्वज निघाला मित्रांनो. रात्रीत गड चढणं मजा ही खूप आवरत असते, कारण की थंड वातावरण होतं थोडंफार. आणि आम्ही रात्री गड चढायला सुरुवात केली. ध्वज चालला, त्याच्यामागे भरपूर धारकरी गेल्यानंतर आम्ही ध्वजासाठी पुढे चालायला लागलो. आणि हे मित्रांनो जे तुम्हाला दृश्य दिसतंय हे आमचे गुरुजी आहेत, वय वर्ष 90 आणि पायात चप्पल नसते मित्रांनो. आणि रात्रीचा गड चढले तर कोणाचाही आधार न घेता. हे आमच्या गुरुजींचं वैशिष्ट्य आहे. आणि खरंच हे पाहून बऱ्याच लोकांच्या डोळ्यात पाणी येईल की आत्ता ह्या वयामध्ये सुद्धा माणूस एकटा गड चढलाय. रात्री 2 वाजलेत मित्रांनो हे, आणि आम्हाला चढायला 5 वाजले मित्रांनो सकाळचे. म्हणजे हा फरक आहे मित्रांनो ह्या पिढीमध्ये. मित्रांनो सकाळी रायगडावर पोचलो पहाटे. हे तुम्हाला सगळं दृश्य दाखवतो. हा महादरवाजा, त्याच्यानंतर हे वरती मेन जे गेट आहे आतमध्ये जायचं सिंहासनाच्या इथे महाराजांचं घेतलं दर्शन, परत गुरुजींचं दर्शन घेतलं. आणि हे बघा सगळे फेटे घातलेलं दृश्य किती सुंदर दिसतंय. सगळ्यांनी भगवे फेटे घालून आम्ही बसलो होतो होळीच्या माळावरती. आणि इथूनच सांगता होणार होती कार्यक्रमाची. गुरुजींनी बऱ्याच गोष्टी सांगितल्या. येत्या जून महिन्यामध्ये सुवर्ण सिंहासनाचा पायाभरणीचा कार्यक्रम होणार आहे. तर ते ह्या कार्यक्रमाचं सगळ्यांना शेवटची जी शिदोरी मिळाली ती गुरुजींनी सांगितली. आणि अफाट गर्दी असते मित्रांनो समारोपाला, कार्यक्रमाला. बरेच आमदार खासदार सगळे आले होते इथे. आणि मोहिमेचं रूप पाहण्यासाठी खूप गर्दी असते. आणि आम्ही हे सगळे जगदीश्वराचं दर्शन घ्यायला गेलो. आतमध्ये आपली धारकरी मंडळी होतीच. दर्शन घेऊन झाल्यानंतर मित्रांनो रायगडचं दर्शन फिरलो आणि उतरायला सुरुवात केली. महादरवाजाच्या जवळ जसं आलो ना, तो पिक्चरमधला सीन आठवलं की डोळ्यात खूप पाणी येतं मित्रांनो. महाद्वाराच्यातून जेव्हा उतरतो ना मित्रांनो, माझ्या नेहमी कानामध्ये हे गाणं वाजत राहतं की बघतोस काय मुजरा कर, बघतोस काय मुजरा कर. तर ते भरलेले डोळे घेऊन आम्ही खाली आलो मित्रांनो. आणि आम्ही परत येताना ठाण्यातले हे सगळे आम्ही धारकरी आहोत, तर जेवणाचं नियोजन करतो. 3 दिवस आपली शिदोरी जी बरोबर असते तीच खाऊन 4 दिवस चालायचं असतं. पण आम्ही येताना प्रत्येकाला आम्ही ते गरम गरम जेवण जाताना नियोजन करतो. हे आमचे सगळे ठाणे विभागातील धारकरी आहेत. आम्ही एका रायगडाच्या जवळ हॉटेल होतं, त्या हॉटेलवरती सांगितलं होतं की आम्ही एवढे एवढे लोकं येणार आहोत. 100 लोकांचं जेवण आम्ही तिथे सांगितलेलं. असं मस्त पत्रावळीमध्ये डाळ भात सगळ्यांना केलं. तर माझा व्हिडिओ एका दादाने घेतला, निलेश दादाने, त्याचे पण धन्यवाद. आम्ही सगळे ठाण्यातले धारकरी आणि आम्हाला वाढणारे कोल्हापूरचे धारकरी आणि आमचे ठाण्यातले प्रमुख प्रदीप भोसले आणि हा आमचा सगळा ग्रुप. एक ग्रुप फोटो घेतला आणि परतीचा प्रवास सुरू झाला मित्रांनो. बस आलीच होती, आपल्याच धारकरी त्यांची बस होती, त्या बसने आम्ही हे निघालो परत. तर परत जेव्हा मोहिमेतनं येत असतो ना, तेव्हा मित्रांनो मन असं जड अंतःकरणाने झालेलं असतं की अरे आपले सगळे मित्र परत चालले आणि प्रत्येकाच्या डोळ्यामध्ये मित्रांनो पाणी असतं आणि खूप भरून येतं की अरे 4 दिवस आपले संपले, आता परत सकाळी उठा, कामावर जा, कोण कॉलेजला जातं, कोण क्लासला जातं, कोण शाळेत जातं. तर बसमध्ये पण मित्रांनो माझ्या मित्राला माझा व्हिडिओ घ्यायची काय घाई होती काय माहिती नाही. <laughs> मग मी म्हणलं तर माझा घेतला तर ड्रायव्हर काकांचं पण घे, ते पण म्हणते माझा पण घ्या, माझा पण घ्या. म्हणलं हो त्यांचा पण घ्या रे बाबा. आणि जसं शहरात आल्यानंतर मित्रांनो हे रिक्षा, ट्राफिक, 4 दिवस मस्त मोहिमेमध्ये एन्जॉय केला.
मोहीम झालेली आहे, आता कळवा नाक्यावरती आहे. कळवा नाक्याला पोहोचलोय. कळवा नाका.
जर का हा मोहिमेचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि Kull.Chaitanyala नक्की व्हिजिट करा. Thank you.